संपूर्ण देशात सध्या प्रजासत्ताक दिनाची तयारी सुरू आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यंदा आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. हा आपल्या राज्यघटनेच्या गौरवाचा दिवस आहे. याच दिवशी देशात लोकशाही राजवटीची स्थापना झाली. राजधानी दिल्लीतील कर्तव्य पथासह शाळा, कॉलेज, वेगवेगळ्या संस्थांची कार्यालयांसह ठिकठिकाणी ध्वजारोहण केलं जातं. पण झेंडा फडकावणे आणि ध्वजारोहण यामधील फरक तुम्हाला माहिती आहे का? तर हाच फरक आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. झेंडा फडकवणे आणि ध्वजारोहण यात फरक आहे आणि याच्या पद्धतीही वेगवेगळ्या आहेत. तर दोन्ही ठिकाणी भारताचा राष्ट्रीय ध्वज असलेल्या तिरंग्याबद्दल सन्मान व्यक्त केला जातो, पण या प्रक्रियेचा वापर वेगवेगळ्या ठिकाणी केला जातो. स्वातंत्र्य दिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी तिरंगा ध्वज फडकावला जातो. यामध्ये ध्वज एका स्थितीमध्ये बांधलेला असतो. दोरीच्या मदतीनं त्याला ध्वजस्तंभाच्या वरपर्यंत नेलं जातं. झेंडा वर गेल्यानंतर दोरीच्या मदतीनं तो फडकवला जातो. स्वातंत्र्य दिन हा आपल्या स्वातंत्र्याचा उत्सव आहे. त्या दिवशी मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान ध्वज फडकवतात, कारण तो लोकांनी निवडलेल्या प्रतिनिधीचा सन्मान आहे. हा कार्यक्रम लाल किल्ल्यावर होतो. तर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी म्हणजेच सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण केलं जातं. तर या प्रक्रियेत झेंडा सुरुवातीपासूनच ध्वजस्तंभाच्या वरच्या भागाला बांधलेला असतो. राष्ट्रपती दोरी ओढतात आणि झेंडा हवेत फडकवतात. त्या दिवशी दोरीनं झेंडा वर नेण्याची गरज नसते. आणि हे भारत देशात प्रजासत्ताक म्हणजेच लोकशाही लागू झाल्याचं प्रतीक आहे. त्यामुळं त्या दिवशी राष्ट्रपती ध्वजारोहण करतात, कारण ते देशाचे घटनात्मक प्रमुख असतात. नवी दिल्लीतील कर्तव्य पथावर हा मुख्य कार्यक्रम पार पडतो.